प्रश्न घेऊन आलेला आहे ते तुम्हाला भेटतील आणि सांगेल एवढं बोलून याच्यानंतर कोणाला बोलायची भाऊ सांगते यानंतर भाऊ तुम्ही मार्गदर्शन करावं असं सर्वांची चार रस्ते रस्तूिपून मला येण्याची सिद्धी मिळाली जी। हनुमानजीच्या मंदिरामध्ये हनुमानजीचं दर्शन घेऊ व्यासपीठावर उपस्थित या गावचे सरपंच बालाजी उडून आमचे ज्येष्ठ नेते गोडसे माझे मित्र सौदागर खडके खडकेमगावचे सरपंच पांडुरंग राम रामहेंगणीचे सरपंच संभाजी लेंगरे माझे मोठे बंधू धनाजी खरे ज्योतिराम गोडसे संभाजी इतर उपस्थित सर्व युवती गावातील ग्रामस्थ बदलो आता मी माझे सरपंचा भाषण ऐकलं भाषण ऐकलं परंतु युवतीच्या बाबतीमध्ये मी रोखोळे गावचा सुपुत्र असल्यामुळे मला युती गावातल्या काही अडअणी घेऊन त्यावेळी कार्यकर्ते मला भेटले त्यावेळी एक नाही दोन नाही तीन नाही अरुंद का एकूण ऐंशी लाख रुपयाचा निधी हा युती गावासाठी आपण मंजूर केला आणि आज आता नारळ माझ्या हातनं फुटतोय हनुमानजीच्या साक्षीला ठेवून आता हनुमानजीची प्रेरणा फार वेगळी आहे या गावाला कैलासवासी अवलंबर पाटील सारखं नेतृत्व दिले या ने युतीच्या सुपुत्रानं पंढरपूरच्या महाराणावरती विठ्ठल सहकारी साखर करताना उभा केला आणि जिल्ह्यालाच नाही तर महाराष्ट्राला आदर करताना विठ्ठल करताना त्या युतीच्या सुपुत्राने दिला पंढरपूरच्या कित्येक वेळेला त्यांनी आमदार म्हणून पद बसवलं असं हे युवती गाव त्यामुळे युवती गावाबद्दल नेहमी आम्हाला आकर्षण राहिले आणि गावचा सुपुत्र रोखण्याचा असल्यामुळं आज पुन्हा एकदा आल्यानंतर माझे सरपंच बाकी सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या भाषणातून मनोगत व्यक्त केले की गावामध्ये रस्त्याची भीषण त्यांचाही आहे आपला उत्सव होतो त्या उत्सवाला जो पालखी रस्ता आहे त्या रस्त्याची काही दुरावस्था आहे मामणूस जन्माला येतो आणि अंता हा प्रत्येकाचा ठरला जातो परंतु ज्यावेळेला त्यांची शेवटची दशक्रिया केली जाते त्यासाठी या गावाला मशाच भूमी नाही ही अत्यंत चेदाचे गाव ज्या अण्णाने पंढरपूरला शुभ्राम शुभकाम केलं विठ्ठल हॉस्पिटल गेलं विठ्ठल काखाना गेला अशा ह्या अण्णांच्या गावामध्ये मशात कमी नाही याबाबत अरुण ताम्हाला खेद वाटत परंतु हे एवढी गाव मोहोळ तालुक्याला केलं होतं हे मोहोळ चालू आणि माझं गाव मोबळ हे पंढरपूर तालुक्यात होतं गेले चार पाच वर्ष मोहन मतदारसंघामध्ये काम करत असतात शेतकऱ्याच्या अडचणी समजून घेत असतात सगळ्यात मोठा मिशेनाचा प्रश्न कुठला होता तर तो रस्त्याचा आणि मग शेतकऱ्याला रस्ता दिला शेतकऱ्याला पाणी दिलं तर या जगामध्ये शेतकऱ्यासारखा सुखी होईल पण जर रस्ते दिले पाणी दिलं तर शेतकरी माझ्या कारखान्यावर येणार नाही शेतकरी माझ्या वाड्यावर हो येणार नाही ना, अशा पद्धतीची जुर्मीच्या पाठवती या मोहोळ तालुक्यामध्ये चाळीस पंचाळीस वर्षाची सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये ज्यांचे वडील आमदार होते स्वतः आमदार होते आणि दोन हजार नऊ ला हा मोहोळ मतदारसंघ राजपूर विधानसभा मतदारसंघ ज्यावेळी झाला त्यावेळी पंढरपूर तालुक्यातील सतरा गावं मोहोळ तालुक्यातील नव्वद गावं मोहोळ शहर आणि उत्तर सोलापुरात तालुक्यातील चोवीस गाव आला असा म्हणून हा विधानसभा मतदारसंघ झाला आणि सतरा गावाकडून आम्ही या महून मतदारसंघाशी जोडवले मला या निमित्ताने एवढं सांगायचं की आता माझे सरपंच म्हणाले की समाज कल्याण खात्याच्या निधीची अडवणूक झाली मला लिहून द्या समाज कल्याण खात्याचा था कोणता निधी आपला अडवलेला आहे आमदार मी मुंबईला जातोय मुख्यमंत्र्यांकडनं तात्काळी आदेश काढून उद्याच्या उद्या आपल्या युती बाबाचा समाज कल्याणचा निधी पारित केला दादागिरी कडकशाही खपवून घेतली जाणार नाही परवाची घटना घडली त्या अंगाचं तहसील कार्यालय आपण पाहिलं असेल ज्यावेळी सर्व पक्षाची मंडळी माझ्याकडे आली मुंबईला तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून मी घेऊन गेलो माझ्या बरोबरचे आमदार भरतशिरोबा होते आणि मग मुख्यमंत्र्यांना समजून सांगितलं की साहेब हे आनंद हे मध्यवर्ती गाव दाखव एक तहसील कार्यालय अन्नला हरवलं जात आहे अशा पद्धतीची ताराशाही धडपशाही दादागिरी आपल्या राज्यामध्ये आपण मुख्यमंत्री असताना होते आणि हा डाव म्हणून पाडला पाहिजे खरी काय परिस्थिती आहे अरुण निदर्शनास आणली आणि तहसील कार्यालयाला आपण स्थगिती घेतली दहा तारखेचं त्यांचं उद्घाटन थांबवलं आणि जनता आणि मोहनमध्ये आंदोलन चालू झालं तो एक डाव आपण हनुम पाडला भारतीय जनता पक्षाचा सरपंच आहे म्हणून गावाला विकास निधी द्यायचं नाही हे कदापि आपण खपून घेणार नाही मी आमदार नाही मी खासदार नाही परंतु एवती गावाला ऐंशी लाख रुपयाचा निधी मिळेल परंतु आज काही कामं सुचवलेली आहे मशाचभूमीचा प्रश्न असत गावची यात्रा जर लवकर असत त्याच्या यात्रेसाठी जो प्रदर्शना रोड आहे बालाजी मी आपल्याला विनंती करतो निवडणूक एक महिना तीन महिना दोन महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे आता कुठल्याही पद्धतीचा निधी आपल्याला मिळणार नाही जर काही निधी मिळाला तर मी ताबडतोब निधी देण्याचा प्रयत्न करतो आता ऐंशी लाख रुपये दिला अजून काहीतरी निधीची व्यवस्था ताबडतोब मी करतो पण संता निधी नाही मिळाला तर हे जे काय तुमची यात्रा आहे त्या यात्रेच्या अगोदर जे काही खड्डे खुड्डे पडलेले जे रस्ते आहेत ते काय एक रस्ता दोन रस्ता असेल ते सारे रस्ते मी स्वतःच्या स्व करतो उद्या सकाळी त्याचं काम करू करा या गावामध्ये माय भगिनी ज्या वेळेला दिवस या गावात येते तिला कुठल्याही पद्धतीचा रस्त्याचा त्रास झाला नाही पाहिजे जो मी काय करत येईल तो मी तुम्हाला देतो उद्या उद्याच्या उद्या काम चालू करा सत्ता तुमच्याकडे आणून कुठल्याही पद्धतीची दादागिरी दडपशाही खपून घेतली जाणार ना देशाला स्वातंत्र्य मिळालं स्वातंत्र्याच्या पंधरा ऑगस्टला या झेंड्यावरून आपण झेंडा फडतो तो अशा पंधरा ऑगस्टला दाजीच आगमन झालेलं आहे स्वागत करतो आणि मग झेंडा फडकल्यानंतर ना सोलापूर जिल्ह्यामध्ये नाही महाराष्ट्रामध्ये नाही परंतु मोहामध्ये दोन लोक उपोषणाला बसलो एकीकड मोहोळच तशी तसे वाचावं सहा कार्यकर्ते सात दिवस अमरण उपोषणाला बसले होते आणि दुसरीकडे एक माझी महिला भगिनी लावायची ती अमरण उपोषणाला तिथे उपोषणाला बसली होती तिची अट्ट नवीन राहत घर बंदोबस्त करून तिला अंगर बोलून झाकून लावतो मग हे काय पाहतोय आम्ही देशाला स्वतंत्र म्हणून पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर एकीकडे सहा कार्यकर्ते तहसील कचेरी धावून जाऊन उपोषण करत आहेत आणि दुसरीकडे अत्यावश्यक जमीन असणारी मालकी तिच्या घरात पन्नास वर्ष पोलीस पाटील की आहे विधवा महिला तिचं घर बंदोबस्त केलं जात तिला जमीन करू दिली जात नाही पुढचं लेकरू घेऊन ती बाई पुण्यामध्ये पाटील की घरात घेतली बाई दुसरे काही कामाला जाते आणि मला न्यायालय म्हणून मोहोच्या तहसील कचेरी समोर अमरण उपोषणा बसते ही अत्यंत घेराची बाब म्हणून मी तुम्हाला कळकरीचा अनुमान करतो दुष्काळपर्यनं आम्ही पंधरा पाणी मोहोळी मागवलेला रस्ता देत होतो आरोग्याविषयी कोण आला त्या आजारी माणसाला मदत करण्याची भूमिका ठेवते आणि मग मोहोळ तालुक्यामध्ये मागत केला रस्ता त्याला पाणी आरोग्याविषयी मदत कोणत्याही पदावर नसतात गेले तीन चार वर्ष झालं आपण बघता की मोहोळ मध्ये राजू खरे नावाचं एक वादळ उभारलं आणि मग येत्या दोन महिन्यामध्ये ज्या निवडणुकीला आपण सामोरे जातोय या निवडणुकीला सामोरे जात असताना युतीकरांना मी कळकळीत आव्हान करतो ते की युतीकरांनी ऑक्टोंबर पाटला सरकार नेतृत्व पंढरपूरला दिलं ही युतीची भूमी या एक भूमीला एक इतिहास आहे हनुमानजीचं मंदिर आज आहे अरुण काका माझा जन्म मा हनुमान जयंतीला झाला त्या दिवशी शनिवार होते दुपारची बारा वाजले तेव्हा मी आयुष्य त्यामुळे एका निवडणुकीमध्ये हनुमानजीची हनुमान या तालुक्यातली दर दादागिरी मुक्त मोहळ आपल्याला आहे आणि यवती असेल रोपळी असेल पिलोड असेल पाटकुल असेल सगळ्या लोकांनी एकत्र येऊन या तालुक्यातली दादागिरी आपल्याला संपवली सर्व सर्वसामान्य शेतकरी झाला पाहिजे आज लाखाचे रस्ते दिले येणाऱ्या काळामध्ये जी काही कामा असतील मच मिळतील ती पूर्ण केली जातील या देवाच्या नरामध्ये अधिक न बोलता मी युवतीकरांना आव्हान करतो की उद्याची दादागिरी मुक्त मोहळ करण्यासाठी युती मला साथ द्यावी आणि रोपळ्याचा सुपत्र महाराष्ट्राच्या विधानसभेत मला साथ द्या द्यापेक्षा भजनी मंडळाची मी पंढरपूरला असल्या कारणाने भजनी मंडळासाठी जे जे भजनी मंडळ मला भेटत्याच्या नद्यांमध्ये दुमधुमली सारी पंढरी वादमध्ये वालकरेंनाही सांगतो हा तार आपल्याला आता दादागिरी दळत सही मध्ये त्या डोक्यामध्ये घालण्यासाठी आता तुम्हाला तार हजार घ्यावा लागेल आणि म्हणून जय हनुमान बजरी मंडळात यांनी जी मागणी केलेली आहे माझ्याकडं की सर्व भजनी मंडळाचं साहित्य बालाजी कोर आणि ज्योतिरा आपण आज संध्याकाळी या किंवा उद्या सकाळी माझ्याकडे या बदनी मंडळाचं सारे सामान माझ्यातर्फे दिलं नाही <प्राँगी> भेटल्यानंतर आनंद वाटला आपण मला इथं ओढावलं आरोप काका सारखे दाजी सरते ज्येष्ठ मंडळी आमचे मित्र सौदाकर भाऊ आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं या हनुमानाच्या मंदिरातून जात असताना आणि आज रस्त्याचा नारळ करून जात असताना आपल्याला मी एवढं सांगतो युवतीचा चेहरा मोरा बदलण्यासाठी कुठल्याही पद्धतीत एकही काम आपण ठेवणार नाही युवतीचा चेहरा मोरा आपण बदलू एवढं बोलतो आणि मी आपली घेतो जय हिंद जय महाराज करा आज आपल्या युती मध्ये भरपूर येऊन गेले पण भर मी हे देतो ते देतो म्हणणार फक्त राजे भाऊ साहेब आपलं येते त्यांनी आपले आपल्या गावची जत्रा आहे त्यावेळेस त्यांनी आता आपल्याला शब्द दिलाय की त्यांनी आपल्या गावात सर्व मोरू टाकून घेतो जिथे खराब आहे तिथे आणि बस मंडळांना उद्या यायला सांगितलंय त्यांना साहित्य देतो सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि आपण आता उद्घाटना या ठिकाणी जाऊया